नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. निखिल वागळे, तुमची जवळपास सारी पत्रकारिता मला जशीच्या तशी नजरेसमोर तरळते. म्हणजे पूर्वीचे ते सुरुवातीचे ते निखिल वागळे, चंदेरी किंवा षटकार काढणारे, ही साप्ताहिक अत्यंत यशस्वीरित्या प्रकाशित करणारे ते निखिल वागळे. त्यानंतर महानगर सायन दैनिक तुम्ही सुरू केलं, त्याचा प्रचंड गाजावाजा झाला, ते खूप गाजलं, नावाजलं. पण महानगर सुरू असेपर्यंत तुमच्यातली प्रामाणिकता कधीही लयाला गेली नव्हती. भलेही तुमचे विचार डावे, समाजवादी, त्यामुळे हिंदुत्व, बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे या पद्धतीच्या नेत्यांना, विशेषतः भारतीय जनता पक्ष या पद्धतीच्या नेत्यांना, पक्षाला, विचारसरणीला तुम्ही जसं जमेल, जेथे दिसेल तिथे ठोकणार हे उघड होतं. तुम्ही कधीही घाबरला नाहीत. तुमची भूमिका तुम्ही अगदी सडेतोड निभावली. कधीकधी तुमच्यावर हल्ले झाले, तुमच्या कार्यालयावर हल्ले झाले, पण तरी तुम्ही डगमगले नाही. तुमचे राज्यभर दौरे, तुमची भाषणं, तुमचं लिखाण सारं काही कौतुकास्पद होतं. पण त्यातून अर्थातच पैशांकडे दुर्लक्ष, फारसं लक्ष नाही. उलट तुमच्या भरोशावर कपिल पाटील पद्धतीचे कितीतरी गब्बर होऊन मोकळे झाले. त्या पद्धतीच्या पत्रकारांना मोठं आर्थिक आणि राजकीय यश मिळालं. पण तुम्ही तेथेच होते, तुम्ही कधीही पैशांच्या मागे नव्हता. त्यामुळे तुमच्यावर शेवटी ज्या पद्धतीच्या लोकांवर तुम्ही टीका करत होते त्याच पद्धतीच्या लोकांना तुमचं महानगर तुम्हाला विकावं लागलं. थोडक्यात काय, तर आर्थिक संकटामुळे तुम्हाला तुमच्या शत्रूंसमोर थेट मान खाली घालावी लागली आणि मला वाटते तिथूनच तुमचा दर्जा काहीसा घसरत गेला. पण तरीही तुम्हाला आपल्या या राज्यातल्या विविध वाहिन्यांनी चांगली साथ दिली. तुमचा तिथे बोलबाला होता, तुमच्यामुळे त्या वाहिन्या बघितल्या जायच्या.
पण तेथे तुमची ती एकांगी भूमिका किंवा वाहिन्यांच्या मालकांना संकटात टाकण्याची तुमची पद्धत तुम्हाला ती नडली आणि त्यामुळे पुढे पत्रकारितेतला तुमचा थेट भारतभूषण झाला. म्हणजे भारतभूषण हा सुरुवातीला अत्यंत गाजलेला नावाजलेला सोलो हिरो, पण त्यानंतर उतरत्या वयात किंवा जेव्हा त्याची रया संपली, हिरोगिरी संपली, तेव्हा हाच भारतभूषण कुठेतरी सोलो दृश्यांमध्ये शूटिंग दरम्यान एखाद्या कोपऱ्यात बसलेला असायचा आणि त्याला <clears throat> चित्रीकरणादरम्यान बोलावलं की तो अपमानित होऊन किंवा मान खाली घालून शूटिंग करून मोकळा व्हायचा. तुमचा देखील पत्रकारितेतला भारतभूषण झालेला मी बघितला. म्हणजे सुरुवातीपासून टॉपला, त्यानंतर अगदीच लयाला तुमची ही कारकीर्द मी बघितली आणि मला असं वाटतं की सततचं राजकीय अपयश, सामाजिक तुम्हाला फारशी म्हणजे त्यातून न मिळणारी यशस्वीता आणि आर्थिक फटका, त्यामुळे अलीकडे तुमचा देखील त्या खांडेकर कुबेर पद्धतीनं किंवा इतर जी नालायक मीडिया आहे, बहुसंख्य पेरोलवर असलेले जे मोठमोठाले पत्रकार आहेत, त्या पद्धतीनं तुमचा देखील पाय घसरला की काय अशी भीती मला वाटायला लागली, अशी शंका मला यायला लागली. कारण ज्यांना तुम्ही पायाशी ठेवलं, ज्यांना तुम्ही लाथा घातल्या, ज्यांच्यावर तुम्ही शब्दांचे प्रहार केले, त्याच शिवसेनेची, बाळासाहेबांच्या उद्धवची, शरद पवारांची, काँग्रेसची जेव्हा तळी उचलताना तुम्हाला मी या दिवसात बघतो, तळपायाची आग मस्तकात पोहोचते. म्हणजे अमुक एखादा पत्रकार जर विकला जात असेल तरच तो आपली भूमिका बदलतो आणि तुम्ही तर समाजवादी, सतत या अशा पद्धतीच्या धनदांडग्या, करप्ट, भ्रष्ट, बदमाश नेत्यांच्या विरुद्ध लढणारे तुम्ही. पण या दिवसामध्ये जेव्हा केव्हा मी त्या व्हिडिओंमध्ये तुमची बदललेली, चुकलेली, चुकीची भूमिका बघतो तेव्हा फार वाईट वाटतं, रागही येतो, मान खाली जाते. निखिल वागळे, मला असं वाटलं तर की तुम्ही म्हणजे खांडेकर नाही की मुलीच्या लग्नाचा डेस्टिनेशन मॅरेजचा सगळा खर्च पवारांनी केला की मग पवारांनी जर सांगितलं ढुंगण धुवून दे तरी धुवून जायचं, किंवा तुम्ही कुबेर खांडेकर पद्धतीचे नालायक पत्रकार आहात का की हॅरियर गाड्या गिफ्ट आल्या की वाटेल ती भूमिका घ्यायची, भूमिका बदलवायची.
अर्थात वागळे हे निवडणुकांचे दिवस आहेत, त्यामुळे मी फारसं मीडियाकडे लक्ष देणार नाही. पण विधानसभा आटोपली ना की मी आपल्या या राज्यातले लायक आणि नालायक मीडिया, त्या संदीप काळे पद्धतीची, सकाळच्या संदीप काळे पद्धतीची नालायक मीडिया मी नक्की उघड करणार आहे, जशीच्या तशी सगळ्यांसमोर सांगणार आहे. वागळे, तुम्ही या पद्धतीनं का वागले याचं मला राहून राहून नक्कीच आश्चर्य वाटतं आहे. तुमचे या दिवसातले व्हिडिओ बघून तुमच्याविषयी नॉशी आलेला आहे. मिस्टर वागळे, महायुती निवडणुकांना घाबरते, त्यानंतर महाआघाडीचा शुभारंभ किंवा त्याच व्हिडिओमध्ये तुम्ही उद्धव ठाकरे यांनी निवडणुका आजच जिंकल्या किंवा आपली लाडकी बहीण योजना महायुतीला फटका देणार, ती फसवी योजना, या पद्धतीचे तुमचे व्हिडिओ, तुमचा नक्कीच या दिवसामध्ये भगवान दादा किंवा राजेश खन्ना झालाय. किंवा त्या पलीकडे आणखी सांगू, तुमची पत्रकारिता या दिवसात त्या सिल्क स्मिता पद्धतीनं मला वावरताना किंवा तुम्ही जे बोलता ते बघताना वाटतंय, किंवा पिंजऱ्यातला तुमचा मास्तर झाला. सिल्क स्मिता आणि मास्तर यांचा जो नंतरचा काळ आहे त्यात जर तुमची तुलना म्हणजे तुमच्याशी जर त्या मास्तरची किंवा सिल्क स्मिताची तुलना होत असेल किंवा मला करावी लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. ज्यांच्या विरुद्ध तुम्ही लढलात त्यांच्यासमोरच पदर पसरत आहात. एवढे का तुम्ही भिकेला लागलात? या पद्धतीची पत्रकारिता मान खाली घालायला लावते. अनेकदा राजकीय भूमिका वेगळ्या असू शकतात. माझी हिंदुत्वाची भूमिका किंवा काही काँग्रेस धार्जिणे असतील, काही शिवसेनेच्या बाजूने असतील, त्या पद्धतीची तुमची अगदी सुरुवातीपासून समाजवादी डावे विचारसरणीची भूमिका.
भलेही त्यातले तत्व पटत नसतील, पण तुम्ही त्या भूमिकेवर ठाम होते. कुठल्याही आर्थिक किंवा शारीरिक संकटांना तुम्ही घाबरला नाहीत. पण जेव्हा या दिवसामध्ये तुमचा ज्या विचित्र पद्धतीनं पाय घसरलाय बघून खरोखर तुमची सिल्क स्मिता झाली, हे वारंवार जाणवत राहतं. 15 ऑगस्टच्या तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या या राज्यातल्या समस्त स्त्रियांचा अपमान केला आहे. आम्ही लाडक्या बहीण योजनेचा आर्थिक फायदा घेऊ, पण मतदान महायुतीला करणार नाही, हे आपल्या राज्यातल्या भगिनींचं वक्तव्य आहे असं तुम्ही म्हणालात. मिस्टर वागळे, आमच्या भगिनींना महान परंपरा आहे. त्या जेव्हा अमुक एखादी रक्कम आदरापोटी स्वीकारतात तेव्हा त्या कधीही आपल्या भावाशी, आपल्या वडिलांशी बैमानी करत नाहीत. पण जर अमुक एखादी रक्कम स्वीकारताना जर त्यांना कुठे घाणेरडा वास येत असेल तर या आपल्या राज्यातल्या स्वाभिमानी बहिणी कधीही त्या पद्धतीची रक्कम स्वीकारणार नाहीत, त्या उपाशी राहतील. पण तुमचं म्हणणं असं की त्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत दिल्या जाणारी आर्थिक रक्कम स्वीकारतील, स्वीकारतायत, स्वीकारली पाहिजे, पण त्या मतदान मात्र महाआघाडीला करून मोकळं होतील. थोडक्यात काय, तर तुमच्या पद्धतीची पत्रकारितेतली बेईमानी किंवा ज्या पद्धतीची मीडिया अलीकडे विकल्या जाते त्या पद्धतीची वर्तणूक आपल्या या राज्यातल्या कुठल्याही भगिनींची नाही. त्यामुळे कृपया राज्यातल्या भगिनींचा या पद्धतीनं अपमान करू नका. त्यांनी मतदान कोणाला करायचा हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. किंबहुना महायुती सरकारनं जेव्हा लाडकी बहीण योजना आणली तेव्हा त्यांनी कुठेही या पद्धतीचं वक्तव्य केलेलं नाही की आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुम्ही आम्हाला मतदान करा. उगाचच आगपाखड करण्यात अर्थ नाही. त्यात शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांची तुम्ही सुपारी घेतली की काय असा घाणेरडा वास वारंवार येत राहतो. इजा बिजा तिजा म्हणजे संजय गांधी निराधार योजना ज्या पद्धतीनं अंतुले यांनी यशस्वी करून दाखवली होती, त्याच पावलावर पाऊल मध्य प्रदेश त्यांनी देखील लाडली बहन योजना आणली, प्रचंड यशस्वी झाली. अख्खा मध्य प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी, तेथल्या भगिनी अगदी ठाम स्वरूपात भाजप आणि महायुतीच्या पाठीशी उभ्या राहिल्या.
तिसऱ्यांदा देखील तेच घडणार आहे आणि त्याचमुळे महायुतीचे विरोधक आणि तुमच्यासारखे दल बदलू, विचार बदलू पत्रकार अस्वस्थ झाले आहेत, अस्वस्थ होतील यात काही शंका वाटत नाही. पण वागळे वाटेल ते बोला, मात्र आपल्या या राज्यातल्या भगिनींचा अपमान करू नका. आपल्या राज्यातल्या बुजुर्गांना हे नक्की माहिती आहे की आपलं हे राज्य, हा महाराष्ट्र अगदी सुरुवातीपासून राज्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या काही विशिष्ट घराण्यांच्या ताब्यात आहे आणि या घराण्यांव्यतिरिक्त जर सत्ता इतरत्र वळत असेल तर सत्ता वळविणाऱ्याचा राजकीय खात्मा केला जातो आणि या पद्धतीचं राजकारण त्याचा म्होरक्या अर्थात शरद पवार आहेत. मित्रांनो, 2014 नंतर किंवा राज्यातल्या भारतीय जनता पक्षानं ही जी घराणेशाही आहे ना ती मोडीत काढण्याचा आटोकाट प्रयत्न केला. फडणवीस तर त्यात अतिशय ॲग्रेसिव्ह आहेत, आघाडीवर आहेत. त्यांना तीच ती घराणी राजकारणात ठाण मांडून बसलेली, त्यावर ते आवाज उठवतात, प्रयत्न करतात आणि त्यामुळे फडणवीसांचा राजकीय खात्मा कसा केला जाईल याचा प्रयत्न या दिवसांमध्ये विरोधकांकडनं केला जातो. विश्वास पाटील पानिपतकर माझे चांगले मित्र आहेत. त्यांनी अलीकडे फार सुंदर वक्तव्य केलं. ते वक्तव्य जसंच्या तसं मी इथे वाचून दाखवतो. महाराष्ट्र राज्याचे राजकारण येथली 70 घराणी चालवतात. ही मंडळी हवं तर आपल्या गुडघ्याच्या वाट्या आणि डोळ्यांच्या बाहुल्या देखील काढून देतील, मात्र आपल्या घरातील आमदारकी दुसऱ्याच्या दारात जाऊ देणार नाहीत. कार्यकर्ते नावाची जी महान जमात जन्माला आली आहे ती आपल्या मालकाच्या पालख्या उचलण्यात आणि सर्किट हाऊसला तसेच आमदार निवासाच्या वळचणीला वाट पाहण्यात धन्यता मांडते. नेमकं विदारक सत्य विश्वास पाटलांनी या 4 वाक्यांमध्ये सांगितलं आहे. राज्यातल्या 70 घराण्यांच्या ताब्यात कायम सत्ता असते.
जर ती सत्ता महाआघाडीकडे असेल तर ही घराणी महाआघाडीशी संलग्न असते आणि जर सत्ता महायुतीकडे झुकणारी असेल, महायुतीच्या ताब्यात असेल तर याच 70 घराण्यांमधले काही निष्णात, तरबेज, चलाख नेते हळूच महायुतीमध्ये प्रवेश करून मोकळे होतात. मित्रांनो, सतत का त्याच त्या लोकांच्या हाती सत्ता असावी हे घडता कामा नये. म्हणून महायुती असेल किंवा फडणवीस शिंदेंचा लढा असेल त्याला मतदारांनी मनापासून साथ द्यायला पाहिजे. उगाचच वागळे पद्धतीच्या बिनभरवशाच्या पत्रकारितेवर विश्वास ठेवणं चुकीचं ठरतं. तूर्त एवढंच. नमस्कार.